रायगड जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात झालेल्या मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी थीक पूर दरडी पूल खचणे रस्त्याचे भराव वीज कोल कोसळणे तारा तुटणे लोकांच्या घरात पाणी शिरणे वाहतूक कोंडी असे प्रकार होऊन जनजीवन विस्कळीत झालंय याचा सर्वाधिक फटका हा अलिबाग तालुक्यातील रामराज विभागाला बसलाय मध्यरात्रीपासूनच परिसराला पाण्याचा विळखा पडल्याने पुराचं पाणी लोकांच्या घरात शिरलंय लोकांचे संसार अक्षरशः उघड्यावरती आले लाखो रुपयांचं नुकसान झालं त्यामुळे पूरग्रस्त रामराजकरांचे अश्रू पुसण्यासाठी भाजपा नेते व माजी समाज कल्याण सभापती छोटमशेठ उर्फ दिलीप भोईट यांनी रामराज परिसरात धाव घेतली रामराज येथे भेट देऊन त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला जेसीबी आदी यंत्रसामुग्री घेऊन त्यांनी पाहणी केली आणि सरकारची मदत येईपर्यंत लोकांना आर्थिक मदत देखील केली पत्रकारांशी बोलताना त्यांनी तातडीने शासनाकडे पूरग्रस्तांसाठी आर्थिक मदतीची मागणी केली सरसकट पंचनामे करा असं देखील त्यांनी सरकारकडे साकडं घातलंय रामराज गावामध्ये आलोय इतर समाज आणि कोळी समाज हे एकत्रित समाज आहे नदीच्या काठावरती पूर्ण गाव बसलेलं आहे अनेक वर्षापासून इथल्या प्रशासनाने ही दखल घेणं अत्यंत गरजेचं आहे कारण पूर्ण डोंगराळ भाग आहे आणि पूर्ण नदीकडून समुद्राकडे जाणारा पाण्याचा मोठा प्रवाह आहे आणि त्या प्रवाहाला लागून हा रामराज पूर्ण गाव आहे आणि त्या गावामध्ये गावा ज्या वेळेला अतिवृष्टी होते त्यावेळेला गावामध्ये कंप्लीट पाणी येतोय हे शासनाने खूप लक्षात घ्यायला पाहिजे आहे म्हणजे शासनाने दुर्लक्षित झालं का असं मला वाटतं कारण आज ज्या वेळेला अतिवृष्टी झाली आणि गावामध्ये घरामध्ये साधारणतः दोन अडीच दिवसापर्यंत लोकांच्या घरामध्ये पाणी केलं आहे शासनाने याची लगेच दखल घेऊन त्याला सर्कल माननीय तहसीलदार यांनी दखल घेऊन लगेच सर्वसकट पंचनामा होणं अत्यंत गरजेचं आहे आणि पंचनामा केल्यानंतर त्यांना तात्काळ मदत कशी मिळत ही बघणं अत्यंत गरजेचं आहे आज इथे सर्व ग्रामस्थ मी आता पूर्ण परिसर घेतून आलो तर खरोखर म्हणजे काहीतरी कोणतरी सांगतोय आणि घरामध्ये पाणी गेलेलं नाही असं नाही सगळ्यात घरामध्ये पाणी गेलेलं आहे तर तलाठी सरकार यांनी सरसगट सगट पंचनामे करावे अशी त्यांना मी विनंती करतो